खूप पाऊस होणार आहे. आज दिवसभरामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघरला याचा विशेष प्रभाव असणार नाही, परंतु दक्षिण कोकणात याचा फार प्रभाव राहणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा अतिवृष्टीची परिस्थिती अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, संपूर्ण कोकण या विभागात राहणार आहे. सगळ्यात जास्त याचा प्रभाव हा रत्नागिरी, रायगड आणि मुंबईसह कोल्हापूर, सिंधुदुर्गला असणार आहे. त्यामुळे या विभागातील सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण हे वातावरण पुन्हा पुन्हा बनून अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागावर जात आहे आणि पुन्हा अरबी समुद्रातील बाष्प घेऊन अतिशय ताकदीने पुन्हा ते भूभागावर येत आहे.